महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
स्त्री शिक्षणाचे जनक, थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सुपरमार्केट संभाजीराव शिंदे शाळेसमोरील त्यांच्या पुतळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शहर अध्यक्ष सुधीर खरटमल आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर कार्याध्यक्ष पद्माकर काळे, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, प्रदेश सरचिटणीस शंकर पाटील, माजी महापौर नलिनी चंदेले, माजी नगरसेवक मनोज यलगुलवार, माजी नगरसेवक विनोद भोसले, प्राध्यापक राहुल बोळकोटे, चंद्रकांत पवार, डॉक्टर गोवर्धन सुंचू, बळीराम एडके, व्ही डी गायकवाड, विजय भोईटे, संजय जाबा, सूर्यकांत शेरखाने, शक्ती कटकधोंड, बाळासाहेब मोरे, विठ्ठल भनमारे, रामप्रसाद छागालोलू, तिरुपती परकीपंडला, पंडित सातपुते, अनंत म्हेत्रे, भीमाशंकर टेकाळे, दिगंबर मेटकरी यांच्यासह दोन्ही पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.